न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा दिनांक एक एप्रिल रोजी सहायक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर कर्मचारी जुन्नर जिल्हा पुणे हा त्यांच्या राहत्या घरात अवैधरित्या गांजा जवळ बाळगून त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करीत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असता त्यांनी लगेच पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांना सदरची माहिती दिल्यानंतर त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कारवाई करणे कामी लेखी परवानगी घेऊन केदारी याच्या राहत्या घरी पंचासह छापा टाकून घराची झडती घेतली असता त्यामध्ये पाच लाख पस्तीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम गांजा मिळून आल्याने विरुद्ध गुंगीकारक औषधी प्रमाणे आणि विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे त्याला जुन्नर न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर सहाय्यक फौजदार चंद्रा डोंबरे पोलीस हवालदार विनोद गायकवाड पंकज पारखे अमित माळुंजे नवीन आरगडे हनुमंत ढोबळे यांनी केली आहे या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करीत आहेत याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलाश बोडके यांनी जिल्ह्यात मान्य पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने विविध जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या होत्या त्या सूचनेच्या अनुषंगाने आमच्या पोलीस पथक जे आहे ए पी आय बडगुजर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक बोरीची जी ठाकरवाडी आहे त्या एरियामध्ये एक इसम अवैधरित्या गांजा बाळगून तो विक्र, विक्री विक्री करत त्या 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 आहे त्याप्रमाणे वरिष्ठांची परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी आम्हाला त्याच्या राहत्या घरात साधारणतः सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम त्याची किंमत जी आहे पाच लाख पस्तीस हजार नऊशे पंच्याण्णव पन्नास रुपये अशी आहे ती अशी आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आली त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर एन डी पी एस ॲक्टप्रमाणे आठ आठ आणि वीस प्रमाणे गुन्हा दाखल केला याच्यामध्ये आरोपीला आम्ही अटक केलेली आहे पाच दिवस तिची पुलिस कस्टडी घेऊन सदरचा गांजा कुठून आणला आणि त्याचे काय विल्हेवाट लावणार आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत सदरची कामगिरी आमचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या सूचनेप्रमाणे अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर आणि डी वाय एस पी आमचे चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीमचे ए पी आय बडगुजर त्यांचे सहकारी ए एस आय डुंबरे माळुंजे धोबळे आणि विनोद गायकवाड यांनी कामगिरी केलेली आहे धन्यवाद महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा